भारताच्या डिप्लोमॅटिक स्ट्राईकमुळे पाकिस्तानला धडकी भरली आहे. भारत खासदारांचं शिष्टमंडळ विविध देशामध्ये पाठवणार आहे. आता बावचळलेला पाकिस्तान भारताची कॉपी करतोय. पाकिस्तान देखील आता भारतासारखंच शिष्टमंडळ पाठवणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक गोष्टीत पाकिस्तान भारताची कॉपी करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
कुरापतखोर पाकिस्तान बनला कॉपीकॅट. बावचळलेल्या पाकिस्तानकडून भारताची कॉपी. भारताच्या डिप्लोमॅटिक स्ट्राईकची पाकला धडकी. पाकिस्तानच्या नापाक कृत्यांमुळे त्यांना कुरापतखोर म्हणतात. आता पाकिस्तानची नवी ओळख निर्माण होणार आहे आणि ती म्हणजे कॉपीकॅट पाकिस्तान. आणि याला कारण आहे पाकिस्ताननं केलेलं कृत्य. भारताच्या डिप्लोमॅटिक स्ट्राईकची धडकी भरल्यानं पाकिस्ताननं आता हातपाय मारायला सुरुवात केली आहे. बरं, हे हातपाय मारणं म्हणजे नेमकं काय, तर भारताची कॉपी करणं. दहशतवादाविरोधात आपली भूमिका आणि पाकिस्तानच्या नापाक कारवाया जगासमोर ठेवण्यासाठी भारतानं आपलं शिष्टमंडळ जगभरात पाठवण्याचा निर्णय घेतला. आता हे ऐकल्यावर गप्प बसेल तो पाकिस्तान कसला? मग आता पाकिस्ताननं भारताची कॉपी करत पाकिस्तानी शिष्टमंडळही जगभरात पाठवण्याचा निर्णय घेतलाय. operation sindoor नंतर जगभरात झालेल्या बदनामीनंतर पाकिस्ताननं आपली प्रतिमा वाचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय मंचावर संदेश देण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू केलाय. पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो झरदारी हे या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. पंतप्रधान शरीफ यांनी माझ्याशी संपर्क साधला. त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर शांततेसाठी पाकिस्तानची बाजू मांडण्यासाठी शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची विनंती केली. ही जबाबदारी स्वीकारण्याचा आणि आव्हानात्मक काळात पाकिस्तानची सेवा करण्यास मी वचनबद्ध आहे, अशी फेसबुक पोस्ट बिलावल भुट्टो यांनी केली आहे. पाकिस्ताननं बिलावल यांच्या नेतृत्वात एक उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आहे. या शिष्टमंडळामध्ये माजी मंत्री खुर्रम दस्तगीर खान, माजी परराष्ट्र मंत्री हिना रब्बानी खार आणि माजी परराष्ट्र सचिव जलील अब्बास जिलानी यांचा समावेश करण्यात आलाय. पाकिस्ताननं शिष्टमंडळ तयार केलं असलं तरी त्यांच्यासमोर भारताची फौज उभी असणार आहे. काँग्रेस खासदार शशी थरूर, भाजप खासदार रविशंकर प्रसाद, जेडीयू खासदार संजय कुमार झा, भाजप खासदार बैजयंत पांडा, द्रमुक खासदार कणीमोळी करुणानिधी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. भारताची कॉपी करण्याची पाकिस्तानची सवय काही नवीन नाहीये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबमधील आदमपूरच्या एअरबेसला भेट दिली आणि हे बघून सुद्धा पाकिस्तानच्या पोटात दुखू लागलं. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सियालकोटच्या पसरूर परिसरातील लष्करी तळाला भेट दिली. रणगाड्यावर उभं राहून त्यांनी सैन्याशी संवाद साधला. पाकिस्तानच्या कॉपीकॅट वृत्तीचे असे अनेक किस्से आहेत. मात्र पाकिस्ताननं कॉपी केली तरी पाकिस्तानला भारताच्या नखाचीही सर येणार नाही एवढं मात्र नक्की आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.